सुरुवातीच्या काळामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धाचं कुळ, त्यांचा जन्म, त्यानंतर जन्मापासून तर आश्रित मुनीच्या आगमनापर्यंतच्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. कालच्या भागामध्ये अनिल गुणेश्वर यांनी वाचल्याप्रमाणे सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाल्याच्या नंतर आश्रित मुनी हिमालय पर्वतामध्ये राहत होते आणि त्यांना ही वार्ता समजली की पृथ्वी तलावावर सिद्धार्थ गौतम हा एक तेजस्वी पुरुष बालक जन्माला आलेला आहे. आणि ही वार्ता समजताच आश्रित मुनींनी आपला पुतण्या नरदत्त याला घेऊन तो सिद्धार्थ गौतमाला पाहण्यासाठी कपिलवस्तू या ठिकाणी आला. आणि तिथं आल्याच्या नंतर आपण पाहिलं होतं, आश्रित मुनींनी शुद्धोधनाच्या राजवाड्याच्या बाहेरच तो उभा राहिला गेटजवळ आणि तिथल्या सेवकाला सांगितला की आश्रित मुनी आलेले आहेत, एक संन्यासी आलेले आहेत आणि राजाला कल्पना दे. तो दरवाजावर असलेला सेवक मध्ये जातो आणि राजाला सांगतो, एक संन्यासी आपल्या गेटजवळ आलेले आहेत. ही वार्ता राजाला समजल्या समजल्या राजे काय म्हणतात, शुद्धोधन जा आणि त्यांना आत घेऊन ये. आणि मग राजा काय करतात, आपल्या जवळ त्यांची बसण्याची व्यवस्था करतात. आश्रित मुनी आल्याच्या नंतर राजा आणि ते दोघं पाहिल्याच्या नंतर दोघांना शुद्धोधन म्हणतात, यापूर्वी तुम्हाला मी कधीच पाहिलं नाही, आपण कोण आहात? मग तो मुनी सांगतो की मी आश्रित मुनी आहे आणि हा माझ्यासोबत असलेला नरदत्त आहे. मग राजा म्हणतात, तुमचं कसं काय आगमन झालं, कसं काय आले तुम्ही? त्यावेळेस आश्रित मुनी काय म्हणतात की या पृथ्वी तलावावर एक तेजस्वी बालक जन्माला आलेला आहे आणि तो तुमच्या घरामध्ये आलेला आहे आणि त्याला पाहण्यासाठी मी इथं आलेला आहे. मग शुद्धोधन म्हणतात की बाबा ते आता झोपलेले आहे, मुलगा झोपलेला आहे आणि ते उठल्याच्या नंतर पाहता येईल, थोडं बसा. आश्रित मुनी काय म्हणतात? आश्रित मुनी म्हणतात की तेजस्वी बालक हे जास्त काळ झोपत नसतात, ते सदैव जागृत असतात. आणि तेवढ्यामध्येच मग त्या बाळालाही समजलं की बाबा आपल्याला कोणतरी भेटायला आलं आणि मग ते बालक जागृत होते आणि आश्रित मुनी त्या बालकाला आपल्या जवळ घेतात, उचलून घेतात आणि त्याला पाहून ते गोल प्रदक्षिणा घालून त्याला उचलून घेऊन ते रडू लागतात. रडत असताना शुद्धोधन पाहतात त्या मुलाचे वडील, गौतमाचे वडील, आणि आश्रित मुनीला म्हणतात, आपण का रडत आहात? बालकाचं काही जीवन निर्विघ्न आहे की नाही, काही दुःख आहे का जीवनामध्ये? त्यावेळेला आश्रित मुनी म्हणतात की मी माझ्यासाठी रडत नाही, त्या बालकासाठी रडत नाही. बालकाचं जीवन तर हे निर्विघ्न आहे, याच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचं दुःख नाही आणि मी यासाठी रडत आहे की हा बालक एवढा तेजस्वी बालक आहे की हा जर संसारामध्ये रमला तर हा चक्रवर्ती सम्राट होईल, एक पराक्रमी राजा होईल आणि संसाराचा जर त्यानं त्याग केला तर तो एक सम्यक समृद्धी प्राप्त करून या जगाचं दुःख नाश करणारा एक बुद्ध होईल, असं आश्रित मुनी म्हणतात. आणि मग हे सगळं पाहण्यासाठी आता माझं वय झालेलं आहे आणि हे सगळं पाहण्यासाठी मी त्यावेळेस नसणार आहे आणि म्हणून मी रडत आहे, असं आश्रित मुनी म्हणतात. मग आश्रित मुनीच्या हे शब्द ऐकून सिद्धार्थ गौतमाकडे पाहून राजा शुद्धोधन हे विचारामध्ये पडतात की बाबा आश्रित मुनीनं वाणी हे सांगितलेलं आहे आणि ही भविष्यवाणी खरी ठरली तर, म्हणून तेव्हापासून असं ते भविष्यवाणी सांगून आश्रित मुनी निघून जातात आणि तेव्हापासून या बालकाच्या पुढच्या कार्याला सुरुवात होते. आता याच्यानंतरचा भाग आपण आज पाहणार आहोत. याच्यानंतरचा भाग आहे बघा, महामायेचा मृत्यू. आश्रित मुनी निघाले आणि आता हा बालक 5 दिवसाचा झाला. 5व्या दिवशी नामकरणाला सुरुवात झाली. एक कार्यक्रम घेण्यात आला नामकरणाचा राजवाड्यामध्ये. मुलाचे नाव सिद्धार्थ असे ठेवण्यात आले. 5व्या दिवशी नाव काय ठेवलं? सिद्धार्थ. सिद्धार्थ हे नाव ठेवण्यात आलं आणि त्याचं गोत्र नाव होतं गौतम. गोत्र नाव गौतम आणि म्हणून लोक त्याला संबोधू लागले सिद्धार्थ गौतम असं त्या बालकाचं नाव पडलं. सुखात मुलाच्या जन्माचा आनंदोत्सव, नामकरण विधी समारंभ चालू असतानाच महामाया एकाएकी आजारी पडली आणि तिचे दुखणे बळावू लागले. 5वा दिवस चालू आहे, नामकरणाचा विधी चालू आहे आणि एकाएकीच त्याची आई ही आजारी पडते. महामाया आजारी पडल्या आणि आजारी पडल्यानंतर त्यांचं दुखणं बळावू लागलं, वाढू लागलं, वाढू लागलं आणि आपला अंतकाळ जवळ आलेला आहे हे तिला कळालं. ती ओळखून राजा शुद्धोधनाला आशित मुनीचे ते भविष्य राजा शुद्धोधनाला आश्रित व प्रजापतीला आपल्या रुग्णक्षेजवळ बोलावले आणि म्हटले, माझ्या मुलाला आश्रित मुनीनं जे भविष्यवाणी वर्तवली आहे हे खरं होईल याचा मला विश्वास वाटत आहे. मला दुःख एवढंच वाटत आहे की ते खरं ठरेल हे पाहण्यासाठी मी जिवंत राहणार नाही. आता तिला कळून चुकलं की आपला अंतकाळ जवळ आलेला आहे आणि ती आपले पती राजा शुद्धोधन आणि तिची जी बहीण आहे महाप्रजापती गौतमी या दोघांनाही जवळ बोलवलं आणि ती म्हणाली, आश्रित मुनीनं जी भविष्यवाणी सांगितलेली आहे या बालकाबद्दल, आपल्या बाळाबद्दल, ही भविष्यवाणी 100% खरी होईल, यात तीळमात्र शंका नाही, पण हे पाहण्यासाठी मी सुद्धा असणार नाही. आणि म्हणून ती काय म्हणते, माझं बाळ आता लवकरच मातृहीन होईल, परंतु माझ्या मागे माझ्या मुलाचे काळजीपूर्वक लालन पालन होईल किंवा नाही, त्याच्या भविष्याला अनुलक्षून त्याची योग्य प्रकारे जोपासना होईल की नाही याबद्दल मला मुळीच चिंता वाटत नाही. मग ती काय म्हणते, फक्त मी हे पाहण्यासाठी राहणार नाही याची मला चिंता वाटायली, कारण माझा बालक हे महापराक्रमी एकतर राजा होईल आणि जर तो संन्यासी झाला तर काय होईल, सम्यक समृद्ध होईल, आणि हे पाहण्यासाठी मी राहणार नाही म्हणून मला दुःख वाटत आहे.
मला याची चिंता नाही की या बालकाचं माझ्या माघारी पालनपोषण तुम्ही करसाल की नाही, याची मला चिंता नाही, तुम्ही ते करणार हे मला माहित आहे. आणि म्हणून ती काय म्हणते, प्रजापती, माझे बाळ मी तुझ्या स्वाधीन करत आहे, त्याच्या आईपेक्षाही तू त्याचा चांगला सांभाळ करशील याबद्दल मुळीच शंका वाटत नाही. काय म्हणत आहे प्रजापती, कारण ती तिची बहीणच असते, सिद्धार्थाची मावशी असते, आणि ती म्हणते की प्रजापती, तू माझ्या बाळाचा तुझ्या बाळापेक्षाही चांगला सांभाळ करशील याबद्दल मला मुळीच शंका वाटत नाही. आणि आता कष्टी होऊ नका, तुम्ही आता कष्टी होऊ नका, दुःखी होऊ नका, कारण माझा अंतकाळ हा जवळ आलेला आहे, मी आता जाणार आहे. हे मला इहलोक सोडण्याची आज्ञा द्या, देवाचं बोलावणं आलेलं आहे आणि दूत मला नेण्यासाठी, घेऊन जाण्यासाठी उभे राहिलेले आहे, म्हणून मला आज्ञा द्या, मला आता जाऊ द्या. असे म्हणून महामायेने आपला प्राण सोडला. असं त्या दोघांना बोलून म्हणाली आणि तिनं आपला प्राण सोडला. या दोघांनाही दुःखाचे अनावरण झाले, त्यांनी रडून आक्रोश केला. राजा शुद्धोधन आणि महाप्रजापती गौतमी या दोघांनाही दुःख झालं. पाच दिवसाचा बालक आहे आणि बालक छोटा असताना आई त्याची वारत आहे, शुद्धोधनाची पत्नी. हे पाहून, हे ऐकून, सगळ्या गोष्टी पाहून राजाला दुःख झालं. सिद्धार्थाच्या मातेचे देहावसान झाले तेव्हा तो अवघा 7 दिवसाचा होता, म्हणजे 2 दिवसाच्या नंतर ती वारली. 5व्या दिवशी ती आजारी पडली आणि 7व्या दिवशी तिचा देहावसान झाला. सिद्धार्थाला नंद नावाचा एक धाकटा भाऊ होता. आता त्यांचे इतर भाऊ कोण कोण होते ते आपण पाहणार आहोत. आता आई वारली, मग आता चुलत भाऊ, धाकटे भाऊ कोण कोण आहेत बघा. नंद नावाचा एक धाकटा भाऊ होता. शुद्धोधनाचा महाप्रजापतीपासून झालेला तो पुत्र होता. ही महाप्रजापती आता आहे मावशी, या महाप्रजापती मावशीपासून झालेला तो एक मुलगा होता, धाकटा भाऊ. त्याच्यानंतर सिद्धार्थाला याशिवाय अनेक चुलत भाऊ सुद्धा होते. कोण कोण होते बघा, महानाम, अनुरुद्ध हे त्याच्या चुलत्या शुक्लोधन यांचे ते पुत्र होते.
त्यानंतर आनंद हा त्यांचा चुलत भाऊ, चुलता अमितोदक यांचा पुत्र. देवदत्त हा त्यांची मावशी अमिता हिचा पुत्र. महानाम हा सिद्धार्थापेक्षा वयानं वडील होता आणि आनंद हा लहान होता. म्हणजे असे त्यांच्या काकाचे मुलं, मावशीचा मुलगा, त्याच्यानंतर महाप्रजापती गौतमीचा मुलगा म्हणजे देवदत्त, असे लहान छोटे छोटे बालक त्यांच्या घरामध्ये होते आणि त्यांच्यासोबत सिद्धार्थ गौतमाचं बालपण जाऊ लागलं. त्यांच्या सोबतीत सिद्धार्थ लहानाचा आता मोठा झाला. अशा प्रकारे त्याचं बालपण हे सुरुवात झालं. महामायेचा मृत्यू झाला आणि लहानपणापासून त्यांनी या चुलत भावंडासोबत आपलं बालपण सुरुवात केलं. आता बालपणी शिक्षण कसं त्यांनी घेतलं ते आपण पाहणार आहोत. सिद्धार्थ गौतम, आता आपल्याला माहित आहे, आज आपण किती वर्षाला शाळेमध्ये जातो? 6 ते 7 वर्ष आता वयाची अट आहे. त्या काळामध्ये 8 वर्षाला शाळेमध्ये पाठवलं जायचं. शाळेमध्ये म्हणण्यापेक्षा आता राजा म्हणजे घरी सगळी व्यवस्था व्हायची, पण 8व्या वर्षी शिक्षणाला प्रारंभ व्हायचा. तेव्हा सिद्धार्थ चालू आणि बोलू लागला. तेव्हा शाक्यातील वयोवृद्ध जाणते लोक एकत्र जमले आणि त्यांनी शुद्धोधनाला सांगितले की मुलाला अभया ग्रामदेवतेच्या देवळात दर्शनाला नेले पाहिजे. आता सिद्धार्थ चालायला लागले, थोडं मोठे झाले. त्यावेळेस आजूबाजूच्या लोकांनी सिद्धार्थाला सांगितलं की आपली जी ग्रामदेवता आहे अभया, अभया नावाचं ग्रामदेवतेचं मंदिर गावाच्या बाहेर कुठंतरी असेल, त्या मंदिरामध्ये आता आपल्या बालकाला न्यायला पाहिजे, असं तिथल्या लोकांनी शुद्धोधनाला सांगितलं. शुद्धोधन कबूल झाला व त्याने मुलाला कपडे घालण्यास महाप्रजापतीला सांगितले. आणि मग शुद्धोधनाने काय केलं? कबूल झाले, हो, आपल्याला त्या अभया नावाच्या आपल्या कुलदेवतेकडे नेलं पाहिजे. आणि म्हणून कपडे वगैरे घालायला सांगितलं सिद्धार्थाला. ती त्याला कपडे करीत असताना, घालीत असताना बाळ सिद्धार्थाने गोड आवाजात आपल्याला कुठे नेले जात आहे हे आपल्या विचारले. छोटं बाळ तो काय करतो, आपल्या मावशीला विचारतो, कुठं जायचं आहे आपल्याला, कुठं नेणार आहात, असं गोड आवाजामध्ये तो आपल्या मावशीला विचारतो. जेव्हा त्याला समजले की आपल्याला देवळात नेले जात आहे तेव्हा तो हसला. तथापि शाक्याच्या रीतिरिवाजानुसार तो देवळात गेला. आणि मग हे त्याला माहीत झालं की आता आपल्याला देवळात जायचं आहे. तो थोडासा हसला आणि शाक्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे, म्हणजे शाक्य सर्वच लोक हे त्या देवळामध्ये जात होते आणि म्हणून तो सुद्धा आपल्या मावशीसोबत देवळामध्ये गेला. वयाच्या अवघ्या 8व्या वर्षी, आता तो 8 वर्षाचा झाला, 8व्या वर्षी सिद्धार्थाच्या विद्या अभ्यासाला सुरुवात झाली. त्याला आता विद्येचा अभ्यास द्यायचा होता आणि तो देण्यासाठी शुद्धोदनाने सुरुवात केली 8व्या वर्षी. महामायेच्या स्वप्नाचा अर्थ सांगण्यासाठी शुद्धोदनाने ज्या 8 ब्राह्मणाला सुरुवातीला बोलवलं होतं. महामायेला सुरुवातीला स्वप्न पडलं होतं ना आषाढ पौर्णिमेच्या दिवशी, आणि त्या स्वप्नामध्ये महामायेला जे स्वप्न दिसलं त्या स्वप्नाचा अर्थ सांगण्यासाठी दुसऱ्या दिवशी शुद्धोदनानं काय केलं होतं, 8 ब्राह्मण बोलवले होते आणि ते 8 ब्राह्मणांनी स्वप्नाचा अर्थ सांगितला होता. आणि मग आता विद्या शिकवायची होती ना सिद्धार्थाला, मग विद्या शिकवण्यासाठी शुद्धोदनाने त्या 8 ब्राह्मणालाच बोलवलं. म्हणजे हे 8 ब्राह्मण सिद्धार्थ गौतमाचे पहिले गुरु सुरुवातीचे, यांना बोलवलं 8 जणांना. त्याच्यानंतर त्यांनी सिद्धार्थाचं भविष्य कथन केलं होतं. त्यांचे प्रारंभीचे गुरु हे 8 ब्राह्मण, त्यांना जे काही ज्ञान होते ते सर्व त्यांनी सिद्धार्थाला शिकविल्यानंतर शुद्धोधनाने उदीच्य देशातील थोर कुळात जन्मलेला उच्च परंपरा असलेला सब्बमित्ताला बोलावून घेतले. आता 8 ब्राह्मण जे आले ना, त्यांना त्यांच्याकडे जे काही ज्ञान होतं ते सगळं ज्ञान त्यांनी काय केलं, सिद्धार्थ गौतमाला सांगितलं. सिद्धार्थ गौतमाला शिकवलं, विद्या दिली आणि आता त्यांच्याकडलं ज्ञान संपलं. त्याच्यानंतर मग शुद्धोधनाने काय केलं, बाजूचाच एक देश म्हणजे त्या काळचं एखादं राज्य असेल, त्या राज्याचं नाव आहे बघा, त्या राज्याचं नाव आहे उदिच्च. उदिच्च नावाचा देश आहे आणि या देशामध्ये एक उच्च विद्या विभूषित सब्बमित्ता नावाचा एक गुरु होता, त्यांना त्यांनी बोलवलं. आणि सब्बमित्त हा भाषाशास्त्र, व्याकरणशास्त्र.
शास्त्र, वेद, वेदांगे, उपनिषद या सर्वांमध्ये तो पारंगत होता. कोण? हा सब्ब मित्त नावाचा गुरु. त्यांना बोलवलं आणि त्यांच्याकडून आता सिद्धार्थाला विद्या देण्यात येऊ लागली. मग सिद्धार्थ काय करू लागला? त्यांच्याकडली विद्या सिद्धार्थ घेत होते. हा कोण? सब्बमित्त, सिद्धार्थाचा दुसरा गुरु. पहिले गुरु आठ ब्राह्मण, त्याच्यानंतर हा सब्बमित्त दुसरा गुरु. शुद्धोधनाने त्यांच्या हातावर सुवर्ण कलशातून उदक प्रदान करून सिद्धार्थाला अध्ययनासाठी त्याच्या स्वाधीन केले. हा त्याचा दुसरा गुरु. त्याच्या हाताखाली सिद्धार्थ गौतमाने तत्कालीन सर्व दर्शनशास्त्रे, दर्शनशास्त्रे वगैरे आत्मसात केली. याशिवाय त्याने आलार्क रामाचा शिष्य भारद्वाज यांच्याकडून सुद्धा ध्यानधारणेविषयीचं ज्ञान घेतलं. आलार्क राम नावाचा एक महान ऋषी होता आणि त्यांचा शिष्य होता भारद्वाज. भारद्वाज नावाचा शिष्य गुरु हा आता तिसरा गुरु. यांना बोलवलं आणि त्यांच्याकडून हे जे काय म्हणतात त्याला, ध्यानधारणा, ध्यानधारणेचं शिक्षण तथागत बुद्धांनी या भारद्वाजाकडून घेतलं. भारद्वाजाचा आश्रम कपिलवस्तू या ठिकाणीच होता आणि ते येऊन यांना ध्यानधारणेची शिक्षा दिली. तर अशा प्रकारे आता तीन गुरूंनी येऊन त्यांना लहानपणी शिक्षण दिलं. म्हणजे पहिले आठ ब्राह्मण, त्याच्यानंतर दुसरे कोण होते? सब्बमित्त आणि तिसरा हा भारद्वाज. हे तीन गुरु प्राथमिक ज्या गोष्टी आहेत या गोष्टी त्यांनी सिद्धार्थाला शिकवल्या. आता हे झालं त्यांचं बालपणीचं शिक्षण. यानंतर याच्या समोरचा भाग आहे बघा, सिद्धार्थ गौतमामध्ये सुरुवातीला कोणती लक्षणं होती? जे प्रखर असं तेजस्वी त्यांचा जे स्वभाव होता ना, मग हे कोणती लक्षणं दिसत होती ते आपण पाहणार आहोत. जेव्हा तो आपल्या पित्याच्या शेतावर जात असे, आपण सुरुवातीला पाहिलं होतो शुद्धोधनाकडे हजारो एकर शेती होती, हजारो नांगरे त्यांच्या शेतामध्ये चालत होती, ते एक राजे होते. हा, आणि मग सिद्धार्थ काय करत होता? लहानपणी तो आपल्या पित्याच्या शेतावर जात असत.
जेव्हा त्या ठिकाणी त्याला काही काम नसे, त्यावेळी तो एकांत स्थळी जाऊन बसून समाधी लावण्याचा प्रयत्न करीत असे. एकांत ठिकाणी बसायचा आणि बाजूला जाऊन समाधी लावायचा, कारण त्यांनी विद्या शिकली होती भारद्वाजाकडून समाधी लावण्याची, आणि तो समाधी लावून बसत असे. त्याच्या बौद्धिक विकासासाठी आवश्यक त्या सर्व गोष्टी केल्या जात असताना क्षत्रियाला आवश्यक अशा युद्धविद्येच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष केले जात नव्हते. आता आपल्याला माहीत आहे, प्राचीन काळामध्ये हा भारतीय समाज, जम्बूद्वीपामधला समाज चार भागामध्ये विभागलेला होता. चार भाग कोणते? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे चार भाग होते. समाजाची वाटणी केली होती आणि या चारही भागाला, चारही वर्णाला ज्याचे त्याला काम सोपवून दिले होते. ब्राह्मणाने काय करायचं? विद्या घ्यायची आणि मंदिरामध्ये वगैरे पूजा करायचं, हे काम ब्राह्मणाचं. क्षत्रियाने काय करायचं? देशाचं रक्षण करायचं, राजा व्हायचं, हे काम क्षत्रियाचं. त्याच्यानंतर वैश्याने काय करायचं? व्यापार करायचा, उद्योग करायचं, शेती करायची, हे काम कोणाचं? वैश्याचं. त्याच्यानंतर शूद्र. शूद्राने काय करायचं? शूद्रांनी या वरच्या तिन्ही वर्गाची, कोणते तीन? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, या तिन्ही वर्णाची काय करायची? सेवा करायची. म्हणजे त्यांच्या घरी लाकडं फोडणे असेल, त्यांच्या शेतात काम करणं असेल, असे खालच्या दर्जाची कामं करण्याचं काम हे शूद्राला दिलं होतं. म्हणजे असं चार वर्णामध्ये भारतीय समाज विभागलेला होता. आणि मग राजा शुद्धोधन हे एक राजे होते. राजे म्हणजे कोणत्या कुळातले होते? ते क्षत्रिय वर्णातले होते. आणि क्षत्रियाचा धर्म काय होता? क्षत्रियाचा धर्म देशाचं रक्षण करणे, राज्याचं रक्षण करणे, युद्ध करणे, राजा होणे, राज्याचं रक्षण करणे. आणि मग आता सिद्धार्थाला शिक्षण घ्यायचं होतं आणि शिक्षण देत असताना इतर शिक्षण देता देता क्षत्रियाचा जो धर्म आहे तेही शिक्षण त्याला दिलं पाहिजे आणि याकडे दुर्लक्ष होता कामा नये, म्हणून त्याला क्षत्रियाचं शिक्षण सुद्धा दिलं जात होतं. म्हणजे युद्ध करणे.